दरम्यान पीक विमा योजनेवरून भाजप आमदार Suresh Dhas यांनी गंभीर आरोप करत या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. पीक विम्याचा जवळपास 5000 कोटींचा घोटाळा असल्याचा गंभीर आरोपही धसांनी केला आहे आणि त्यामुळे बनावट पीक विमा भरणाऱ्यांवर मकोका लावण्याची मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान पीक विमा योजना चांगली पण भ्रष्टाचार टाळा असं आवाहन देखील Suresh Dhas यांनी केलेलं आहे.
आणि ही योजना बंद करावी का? तर अजिबात नाही. शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे. फक्त याच्यामधले जे दलाल, गुंडे, माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतायत यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत मकोको अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, कारण ते सेम लोक एकच आहेत. हे योजना भ्रष्ट नाही, चुकीची नाही म्हणत आम्ही, योजना चांगली आहे, परंतु त्या योजनेच्या लॅक्युनाचा गैरफायदा घेऊन मला असं कळलंय की समितीने 350 कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय. समिती, मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा. 350 कोटी नाही, हे 5000 कोटीचा घोटाळा निघेल, 5000 कोटीचा.